देवेंद्र फडणवीसांचे आई-वडील हिंदू आहेत की नाहीत? पुढारी न्यूजच्या मुलाखतीमध्ये उद्धव ठाकरेंचा सवाल. फडणवीसांनी जन्मदाखला तपासावा, ठाकरेंची खोचक टिप्पणी. आजी माजी मुख्यमंत्र्यांमधला संघर्ष टोकाला. ठाकरेंनी फडणवीसांवर केलेल्या टीकेवरून भाजप नेत्यांचा पलटवार. वैफल्यग्रस्त झाल्यानं अशी विधानं, चित्रा वाघ यांची टीका. तर ठाकरे भ्रमिष्ट झाल्यात, भातखळकरांचा निशाणा. जिल्हा परिषदेच्या निवडणुका घेण्यासाठी पंधरा दिवसांची मुदतवाढ. पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पर्यंत निवडणुका पूर्ण करण्याचे कोर्टाचे निर्देश. राज्य निवडणूक आयोगाला सुप्रीम कोर्टाचा दिलासा. अदानींवर टीकास्त्र सोडणाऱ्या राज ठाकरेंना भाजपनं डिवचलं. शिवतीर्थवरील राज अदानींचे एकत्रित फोटो अवधूत वाघ, अमित साटम यांच्याकडून पोस्ट. राज ठाकरेंवर ढोंगीपणा, दुटप्पीपणाची टीका. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना धारावी प्रकल्पामध्ये अदानींना आणलं. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा ठाकरेंवर निशाणा. धारावीच्या बाबत सत्तेमध्ये असताना एक आणि विरोधात गेल्यावर दुसरी अशी ठाकरेंची दुटप्पी भूमिका, शिंदेंचा पलटवार. अंबरनाथ नगर परिषदेमध्ये पुन्हा ट्विस्ट. उपनगराध्यक्ष पदासाठी आज निवडणूक. भाजपनं राष्ट्रवादीच्या चार नगरसेवकांना व्हीप बजावल्यानं पेच. बहुमत कुणाच्या पारड्यात पडणार याकडे सगळ्यांचं लक्ष. अकोटमध्ये भाजप एमआयएमची छुपी युती असल्याची चर्चा. एमआयएमच्या कोट्यातून भाजपच्या जितेश बरेठिया स्वीकृत नगरसेवक केल्याची त्यांना माहिती. बरेठिया हे भाजपचे माजी नगराध्यक्ष रामचंद्र बरेठिया यांचे चिरंजीव. मुंबईमध्ये आज महायुतीची जाहीर सभा. शिवाजी पार्कमध्ये सभेचं आयोजन. ठाकरेंच्या आरोपांना फडणवीस शिंदे काय उत्तर देत आहेत याकडे लक्ष. शिंदेंच्या बालेकिल्ल्यामध्ये आज शिवशक्तीची सभा. मनसे ठाकरेंच्या शिवसेनेच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ सभा. एकनाथ शिंदे असणार ठाकरे बंधूंच्या टार्गेटवर. लाडक्या बहिणींच्या हप्त्याविरोधातील काँग्रेसच्या पत्राची निवडणूक आयोगानं घेतली दखल. सरकारच्या मुख्य सचिवांना वस्तुस्थिती स्पष्ट करण्याचे आदेश. राणांचा किराणा बेईमानी मधून आलाय, जेवढं मिळतंय तेवढं लुटा. रवी राणांच्या होमपेजवरून प्रहारच्या बच्चू कडूंची टीका. धुळ्यातल्या रामवाडी परिसरामध्ये एटीएम चोरीचा प्रयत्न. एटीएम चोरण्यासाठी थेट आणला पिकअप. पोलिसांना माहिती मिळताच चोरटे एटीएम सोडून घटनास्थळावरून फरार. राजमाता जिजाऊंची आज चारशे अठ्ठावीसवी जयंती. सिंदखेड राजामध्ये लाखो भाविक दाखल. जिजाऊंची सूर्योदयाच्या वेळी पूजा संपन्न.
राजमाता जिजाऊंच्या जयंतीच्या निमित्तानं छत्रपती संभाजीनगरमध्ये मनोज जरांगे पाटील यांची रॅली. जरांगेंकडून जिजाऊंना अभिवादन. पालघरमध्ये अतिउत्साह पर्यटकांना भोवला. चिंचणीमधल्या समुद्राच्या भरतीच्या पाण्यामध्ये अडकली तीन पर्यटकांची गाडी. स्थानिकांच्या मदतीनं गाडी बाहेर काढण्यात यश.